नमस्कार, दक्कन न्यूज टुडेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वसमत शहरात रेल्वे स्टेशनवर अज्ञात व्यक्तीकडून तोडफोड व शासकीय मालमत्तेचे नुकसान, आरोपीवर अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही. वसमत रेल्वे अधिकारी व रेल्वे समितीचे हिंगोली वसमतच्या सदस्यांनी या गंभीर मुद्द्याकडे लक्ष द्यावे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोईन कादरी. वसमत शहरातील रेल्वे स्टेशन दिनांक बारा जून रात्री साडेनऊ वाजता काही अज्ञात गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी मद्यपान करून स्टेशनवर तोडफोड करत दहशत निर्माण केली. त्यांनी रेल्वे स्टेशनमध्ये वेटिंग हॉल दरवाजा फोडून शासकीय मालमत्तेचे नुकसान केले. यापूर्वीही अशा घटना रेल्वे स्टेशनवर घडलेल्या आहेत. गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्या गुंड प्रवृत्तीच्या अज्ञात व्यक्तीचा रेल्वे पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त करणे आवश्यक आहे. शहरातील रेल्वे प्रवाशात रात्रीच्या वेळी भीतीचे वातावरण असते. मोबाईल चोरी, पाकिटमार, लूटमार, मारामारी या घटनांसह शासकीय मालमत्तेच्या नुकसानीच्या घटना घडत असतात. त्यांच्यावर कार्यवाही न झाल्यामुळे त्यांचे मनोबल वाढून आमचे कोणीच काही करू शकत नाही अशी त्यांची मानसिकता झाली असून त्यांच्यावर कडक कार्यवाही करून त्यांचा गैरसमज दूर करणे आवश्यक आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी काही अनुचित प्रकार घडू नये याकरिता रेल्वे स्टेशनवर सीसीटीव्ही कॅमेरे लावावे, सक्षम सिक्युरिटी गार्ड तैनात करावे व आरोपीवर कडक कार्यवाही करावी अशी मागणी रेल्वे अधिकारी व रेल्वे समितीचे हिंगोलीचे वसमतचे पदाधिकारी यांना विनंती आहे. या घटनेसंदर्भात पत्रकार मोईन कादरी यांनी स्टेशन इन्चार्ज यांच्याशी वार्ता केली असता रेल्वे प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी घटनेची चौकशी करून कार्यवाही करतील अशी माहिती दिली. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोईन कादरी सोबत मी सुनीता शिरसाट, दक्कन न्यूज टुडे, नांदेड.